रावणाने माता सीतेच्या अगोदर केले होते श्रीरामांची आई माता कौशल्येचे अपहरण. तुम्हाला माहीत आहे का, माता सीतेचे हरण करण्या अगोदर रावणाने केले होते माता कौशल्येचे अपहरण. आणि हे झालं होतं एका भविष्यवाणीमुळे. रामायणामध्ये माता सीतेचे हरण केले गेले होते हे तर आपणा सर्वांना माहीत आहे. आणि ते झाले होते रावणाची बहीण शूर्पणखा हिच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी आणि त्यामुळे रामायण घडले. पण त्या अगोदर माता कौशल्येचे रावणाने अपहरण केले होते. ही गोष्ट खूप कमी जणांना माहीत आहे. याचा संदर्भ कुठे आहे ते देखील मी तुम्हाला याच कथेत सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही कथा पूर्णपणे ऐका आणि कथेला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. वास्तवात वाल्मिकी रामायणामध्ये माता कौशल्येचे नाव एका अशा राणीच्या रूपात येते की जिने पुत्रप्राप्तीची इच्छा व्यक्त केली आणि मग त्यांची पूर्तता करण्यासाठी एका यज्ञाचे आयोजन केले गेले. महाराज सकौशल आणि अमृतप्रभा यांची पुत्री कौशल ही प्रदेश छत्तीसगड येथील राजकुमारी होती. जेव्हा ती लग्नायोग्य झाली तेव्हा तिच्या स्वयंवरासाठी विविध प्रदेशातील राजकुमारांना निमंत्रण पाठवले गेले. पण त्याच दरम्यान एक घटना घडली. राजा दशरथ आणि सकौशल दोघं एकमेकांचे वैरी होते. पण ह्या वैरत्वाला संपवण्यासाठी राजा दशरथाने सकौशलकडे आपण हे वैर संपवून शांतीचा मार्ग स्वीकारूया असे सांगितले. पण सकौशल राजाने अमान्य केलं आणि राजा दशरथासोबत युद्ध पुकारलं. मात्र त्या युद्धात सकौशलचा पराभव झाला. त्याच्या दशरथासोबत पराभवानंतर मजबुरीने सकौशलला त्याच्यासोबत मित्रता करावी लागली. हळूहळू दोघांमध्ये मित्रत्व वाढत गेले आणि सकौशल राजानं आपल्या पुत्रीचा विवाह राजा दशरथाबरोबर केला. विवाहानंतर राजा दशरथाने कौशल्येला महाराणी ही पदवी प्रदान केली. आनंद रामायणानुसार रावणाने फक्त माता सीतेचे हरण केले नाही तर माता कौशल्येचे अपहरणही केले होते. कारण एक भविष्यवाणी अशी झाली होती की ज्यानुसार कौशल्याच्या पुत्राद्वारे रावणाचा मृत्यू लिखित आहे.
याचबरोबर ब्रह्मदेवांनी रावणाला अगोदरच सांगितले होते की राजा दशरथ आणि कौशल्या यांचा पुत्रच त्याच्या मृत्यूचं कारण बनेल. आपल्या मृत्यूला टाळण्यासाठी राजा दशरथ आणि कैकईच्या विवाहाच्या दिवशीच रावणाने कौशल्येचे अपहरण केले आणि समुद्राच्या मध्यभागी असलेल्या एका निर्जन बेटावर एका पेटीत ठेवले. नारद ऋषींनी दशरथांना तिचा ठाव ठिकाणा सांगितला, ज्याने तिला वाचवण्यासाठी आपले सैन्य किनाऱ्यावर आणले. सैन्याने नौका ओलांडून कौशल्येच्या बंदिवासातील बेटाजवळ येण्यास सुरुवात केली. राजा दशरथाच्या बचाव प्रयत्नाची बातमी ऐकून रावणानं आपले राक्षसगण सैन्य पाठवले. त्यानंतर युद्धात दशरथांची सेना नष्ट झाली, परंतु राजा दशरथ लाकडी फळीवर गेले आणि बरेच दिवस समुद्रावर तरंगत राहिले. अखेर ते कौशल्येच्या बंदिवासातील बेटावर उतरले आणि त्यांना ती ज्या पेटीत बंद होती ती सापडली. या घटनांबद्दल माहिती नसताना रावण ब्रह्मदेवाकडे गेला आणि रावणाने त्यांना सांगितले की तुमची भविष्यवाणी खोटी ठरली आहे, कारण त्याने दशरथाचा वध केला आहे आणि कौशल्येला पेटीत बंदिस्त केली होती. पण लगेचच ब्रह्मदेवानं पेटी त्याच्या आणि रावणाच्या उपस्थितीत आणली आणि उघडली. दशरथ आणि कौशल्येला पेटीत पाहून रावण अपमानित झाला आणि त्यानं दोघांनाही मारण्याचा कट रचला. परंतु त्याची पत्नी मंदोदरीनं त्याला अन्यथा राजी केले. अखेर दशरथ आणि कौशल्या अयोध्येला गेले, जिथे ते आनंदाने राहिले. रावण अखेर गोकर्णात परतला आणि तीव्र तपश्चर्या केली, ज्यामुळे नंतर त्याला ब्रह्मदेवाकडनं असे वरदान मिळाले की तो मानवाशिवाय इतर सर्वांसाठी अजिंक्य बनला. अशा प्रकारे विष्णूनंतर रावणाचा पराभव करण्यासाठी रामाच्या रूपात अवतार घेऊ शकले. परंतु या कथेचा उल्लेख वाल्मिकी रामायणात किंवा आनंद रामायण वगळता इतर रामायणात नाही. अनेक विद्वानांनी ती कहाणी नाकारली. अशाच रहस्यमय कथा ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ही कथा आवडली असेल तर कमेंट्समध्ये हर हर महादेव, शंभोकाशी विश्वनाथ वंदे लिहायला विसरू.